मराठी इंडस्ट्रीत सध्या घटस्फोटाचे वारे वाहताना दिसत आहेत. मधुराणी प्रभुलकर, सुयश टिळक यांच्या घटस्फोटाच्या चर्चा सुरू असतानाच आता आणखीन एका अभिनेत्याचं लग्न मोडल्याची चर्चा सोशल मीडियावर वाऱ्यासारखी व्हायरल झाली आहे. या अभिनेत्यानं लोकप्रिय मालिकेतून चाहत्यांची मनं जिंकली आहेत. एकाच लोकप्रिय मालिकेनंतर तो सगळ्यांच्या घरातला लाडका नवरा आणि लाडका जावई झाला होता. खास गोष्ट म्हणजे या अभिनेत्याची बायको देखील अभिनेत्री आहे आणि सध्या ती एका लोकप्रिय मालिकेमध्ये काम करत आहे. तर या अभिनेत्याने नाटकांमधून आणि मालिकांमधून आपल्या मनात आधीच खूप खास स्थान निर्माण केलंय. सोबतच तो मालिकांसाठी लिखाण देखील करतो. या दोघांना एक छानशी गोड मुलगी देखील आहे. तिचं नाव आहे मीरा. हा अभिनेता आहे माझ्या नवऱ्याची बायको मधील सौमित्र म्हणजेच अभिनेता advait dadarkar. अद्वैतची पत्नी bhakti desai हिला तुम्ही ओळखलत का? भक्ती देखील लोकप्रिय अभिनेत्री असून सध्या ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये झळकत आहे. अद्वैत आणि भक्ती घटस्फोट घेणार असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर आहे. या दोघांच्या घटस्फोटाच्या बातमीमागचं कारण म्हणजे यांचं सोशल मीडिया अकाउंट. याआधी अद्वैत आणि भक्ती एकमेकांसोबत अनेक फोटो शेअर करायचे, पण ते आता त्यांनी थांबवलंय. एवढंच नाही तर त्यांनी याआधीचे एकमेकांसोबतचे फोटो सोशल मीडियावरून डिलीट केले आहेत. सध्या ते मालिकेतील कलाकारांसोबतचे फोटो, नाटकातील कलाकारांसोबतचे फोटो तर शेअर करतात, पण एकमेकांसोबतचे फोटो शेअर करत नाहीत आणि यामुळेच भक्ती आणि अद्वैत आता एकमेकांसोबत नाहीत अशी शंका चाहत्यांना निर्माण झाली आहे. या दोघांचा घटस्फोटाची अफवा खरी आहे की खोटी हे या दोघांनाच माहिती. यावर हे दोघे स्पष्टीकरण देऊ शकतात. तर मग तुम्ही माझ्या नवऱ्याची बायको मालिका पाहायचात का? यातला सौमित्र की गुरुनाथ कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडायची कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.